तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे काय आहे, ही ईगल आहे. आत्ता गेली उडून. ती मला त्यांनी मला बघितलंच नाही. तुम्हाला दाखवलं काहीतरी विचित्रच बघायला मिळालं. तो का तिकडे गेलेली ती काहीतरी विचित्र, म्हणजे असं विचित्र काहीतरी पाहायला मिळालंय. ती तिकडं उडून गेली मित्रांनो त्या डोंगरावर. इथं बसलेली होती, इकडं बघा, इथं बसलेली होती खाली. आणि तिला मित्रांनो मी दिसलोच नव्हतो, कारण मलाच भीती वाटायला लागली तिची. मला वाटलं काय चावती काय. ती दोघा तिकडच्या डोंगरावरती उडत आहे तिकडे पलीकड. अं, अं, बाहेर ससाना होता का घार होती का काय तिची तिलाच माहिती, पण चांगला मोठा होता मित्रांनो, इथं होता. तर मी पण घाबरलो आणि व्हिडिओ चालू केला आणि थोडं बोललं की लगेच उडून गेली ती बघा. तर भेटूया आता. मी नदीत चाललेलो, इकडं सोंडाव आलोय, नदीत चाललोय आता. तर भेटूया आपण खालच्या व्हिडिओ. तर जस्ट मित्रांनो मी आता आलेलो आहे नदीमध्ये. नदी तुम्हाला दिसत असाल इकडं मागं बघा, हा इकडे नदी. तर नदी दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही खतरनाक नदी, नदीला आलाय पूर. हे बघा नदी, हा पाणी कसं वाहतंय एकदम खतरनाक मध्ये. तर ही आहे नदी. आता मित्रांनो नदीतून पलीकडे जायचंय आपल्याला. इकडे बघत असाल तुम्ही, ही आहे नदी आणि आपल्याला जायचंय आता नदीच्या पलीकड. पलीकड तर हे बघत राहा तुम्ही, बघा पाण्यात आलेलो आहे आता सध्या. हे बघा इकडे नदीच्या पलीकडून आलो आपण आता, इकडून अलीकडून आलो, आता आपल्याला पुढे जायचंय तिकडं. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर हॅलो मित्रांनो, तर मी चाललेलो आहे आता लिंबूर आणायला खाली आणि गवत पण आणायला. ही बघा दावं. आता लिंबूर म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, कुणाला माहिती नसेल तर बाजरीचे जे कणसं असतात ते भाजायचे आणि त्याला शेतकरी लिंबूर म्हणतात. तर आता ते लिंबरात आलेले आहेत कणसं. तर मी आता कणसं आणायला चाललेलो आहे रानात. तुम्ही बघत असाल इकडच्या दिशेने चाललो आहे. ही बघा, ही रोजची आपली रानात जायची वाट आहे. आणि वाटाने मित्रांनो मी आता लिंबू आणायला चाललेलो आहे. तरी तुम्हाला कणसाचा व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघत राहा. कसा वाटतोय ती सांगायला नक्की विसरू नका. आणि हे बघा मी आता चाललेलो आहे आता सोंडावून, आत्ताच घरी आलो, एवढ्या घरून एवढ्यातून आलो आहे. दावं टायवल मस्त घेऊन आलेलो आहे मस्त. आता मी रानात जातो, तुम्हाला लिंबूर कणस कसले असतात हे पण दाखवतो बाजरीचे. आणि तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत, तोपर्यंत बघत राहा.
हम्म.